नमस्कार मित्रांनो, आपल्या M C G M active teacher YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपलं महानगरपालिकेचे जे अ, समग्र शिक्षण ऑलिम्पियाड विभागाच्या दरम्यान ने एक सर्क्युलर जे आले त्याचा विषय साधारणतः आजचंच परिपत्रक आहे. शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीससाठी इंग्रजी, गणित, विज्ञान प्रायमरीओलंपियाड ऑनलाईन प्र प्रवेश ऑनलाईन प्रवेश परीक्षेस म्हणजे एंट्रन्स एक्झामसाठी विद्यार्थ्यांना बसवण्यासंदर्भात. आता प्रायमरीओलंपियाड ऑनलाईन परीक्षेचं सुधारित वे परिपत्रक आणि वेळापत्रक आहे. आता महानगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक युगात स्पर्धेसाठी तयार करण्याच्या हेतून शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसमध्ये ऑलिम्पियाड स्पर्धेत अ, सहभागी होण्याची संधी अ, मिळणार आहे. तर प्रायमरी ऑलिम्पिक अ, स्पर्धा ही तिसरी ते आठवीच्या इंग्रजी, गणित, विज्ञान ह्या तीन विषय विषयाची होणार आहे. परीक्षेचे माध्यम या ठिकाणी इंग्रजी असणार आहे, परंतु कोणत्याही माध्यमाचा शाळेतील विद्यार्थी परीक्षेत अ, सहभागी पार्टिसिपेट करू शकतात. विद्यार्थी एक किंवा अधिक विषयाच्या स्पर्धेत भाग घेऊ शकतात. तसंच या स्पर्धेत विद्यार्थ्यांना आपल्या शहरातून शहर स्तर आणि राष्ट्रीय स्तराच्या फेऱ्यांमध्ये सहभागी होता येणार आहे. या परीक्षेत महानगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी यापूर्वी राष्ट्रीय स्तरापर्यंतच्या स्पर्धेत अ, या ठिकाणी यश संपादन केलेले आहे. आणि प्रायमरीओलंपियाड ऑनलाईन परीक्षा ही अकरा बाराला होणार होती, परंतु काही टेक्निकल याच्यामुळे ती होऊ शकली नाही. तर ती ही ऑलिम्पियाड ऑनलाईन प्रवेश परीक्षा आहे ती वीस बाराला घेणार आहे, याची नोंद घ्यायची. आता शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस करिता ऑलिम्पियाड ऑनलाईन प परीक्षा संदर्भ नियोजन आणि सूचना ज्या शिक्षकांसाठी त्या खालीलप्रमाणे. प्रायमरीओलंपियाड ऑनलाईन प्रवेश परीक्षा ही वीस बारा चोवीसला म्हणजे वीस डिसेंबरला घेण्यात येणार आहे. आणि ही परीक्षा तिसरी ते आठवीच्या सर्व इच्छुक आणि उत्कृष्ट विद्यार्थ्यांनी लिंकच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी नाव नोंदवायचं आहे. त्यानंतर निरीक्षक शाळा मुख्याध्यापक, इन्चार्ज शिक्षक वर्ग यांच्यामार्फत विद्यार्थ्यांना प्रवेश परीक्षेकरता लिंक एकोणीस बाराला पाठवण्यात येणार आहे, म्हणजे एकोणीस डिसेंबरला. आणि सदर लिंक ही वीस बारा वीस डिसेंबरपासून सकाळी सात वाजेपासून रात्री अकरा वाजून एकोणसाठ वाजेपर्यंत चालू असेल, म्हणजे सकाळी सात ते रात्री अकरा वाजून एकोणसाठपर्यंत एकोणसाठ मिनिटापर्यंत असणार आहे. प्रत्येक विषयाची व इयत्तेची लिंक वेगळी असणार आहे. परीक्षेसाठी साधारणतः एक वेळ जी आहे एक तास असणार आहे. प्रश्नपत्रिका चाळीस गुणांची असल्याने प्रत्येक प्रश्नास दोन गुण असणार आहेत. प्रत्येक इयत्ता व विषयाकरता निश्चित केलेल्या निकषाप्रमाणे गुणानुक्रम व मेरिटनुसार विद्यार्थ्यांची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. निवडलेल्या विद्यार्थ्यांची यादी विभागवार व्हॉट्सअपच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात येईल आणि शिक्षकांपर्यंत पोहोचण्याची त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात येईल. सदर लिंक फक्त मनपा शाळाचे बी एम सीचे विद्यार्थी त्यांच्याकरता आहे.
ऑनलाईन नाव नोंदणी करण्यासाठी मार्गदर्शन. आता काय करायचं ऑनलाईनसाठी? तर प्रायमरीओलंपियाड ऑनलाईन प्रवेश परीक्षा महत्त्वाच्या बाबी आहेत. एकाच मोबाईल नंबरवरून सहा विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा देऊ शकतात. म्हणजे शिक्षकाचा जरी मोबाईल असेल, मोबाईल नंबर आपण दिला तर त्यावरून सहा विद्यार्थी परीक्षा देऊ शकणार आहेत. लिंकवर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी क्लिक करायचं आहे. नंतर विद्यार्थ्यांचा किंवा पालकाचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. जो मोबाईल नंबर टाकला त्याच मोबाईल नंबरचे शेवटचे चार अंक ओ टी पी असेल. म्हणजे जो आपण मोबाईल नंबर या ठिकाणी वापरणार आहोत त्याचे जे शेवटचे चार डिजिट, शेवटचे चार अंक असणार आहेत तो ओ टी पी असेल. विद्यार्थ्यांना ओ टी पीचे अंक ॲपमध्ये भरायचे आहेत. त्यानंतर विद्यार्थी आपलं संपूर्ण नाव इंग्रजीमध्ये अचूक टाईप करायचे. ॲप्लिकेशनच्या सर्वसाधारण अटी ॲक्सेप्ट करायच्या. नंतर विषय व इयत्ता निवडायची ड्रॉपडाऊन लिस्टमधून. विद्यार्थ्यांनी ज्या इयत्तेमध्ये शिकत असलेल तीच इयत्ता निवडायची. नंतर लिंक ओपन होईल. विद्यार्थ्यांनी चुकीची इयत्ता निवडल्यास तो विद्यार्थी पात्र होणार नाही याची नोंद घ्यायची. आता शाळेचे नाव निवडावं. सुरुवातीचे काय अक्षर टाप के टाईप केल्यावर अक्षराच्या सर्व शाळांची नावे ड्रॉप डाऊन लिस्टमध्ये डिस येतील आणि तिथून आपली शाळा निवडायची आहे. आता शाळेचं नाव निवडल्यानंतर ॲपद्वारे शाळेचे युडायस क्रमांक प्रदर्शित किंवा ते त्या ठिकाणी दिसणार आहे. शिक्षकाचं नाव, मोबाईल नंबर या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि टाईप करायचा तो अचूक असणं आवश्यक आहे. त्यानंतर सबमिट करायचं आहे. आणि काही शंका असल्यास या ठिकाणी मोबाईल नंबर पण या ठिकाणी दिलेले आहेत, त्याच्यावरती आपण संपर्क साधू शकतो. आता सर्व उपशिक्षण अधिकारी शहर पूर्व उपनगर, पश्चिम उपनगर, माध्यमिक शाळा विभाग व संबंधित अधीक्षक शाळा प्रशासकीय अधिकारी निरीक्षक यांनी सदर परिपत्रक व्हॉट्सअपच्या माध्यमातून प्राप्त होणारी लिंक सर्व मुख्याध्यापक शिक्षकांपर्यंत त्वरित पोहोचेल याची खातरजमा करायची. आणि हे तिसरे ते आठवीची परीक्षेद्वारे वर्गातील इच्छुक व उत्कृष्ट विद्यार्थ्यांपर्यंत ही लिंक पोहोचवायची. अशा प्रकारचं हे आपलं परिपत्रक होतं आणि याच्या माध्यमातून आपल्याला जी प्रायमरीओलंपियाडची जी आपण प्रवेश परीक्षा ऑनलाईन होणार त्या संदर्भात कशा प्रकारे कशा प्रकारे त्याचं रजिस्ट्रेशन करायचं त्याची माहिती दि या ठिकाणी दिली. परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, वेळ किती असणार आहे आणि कधी होणार याच्याबाबत आपण या व्हिडिओत माहिती पाहिली. अशा प्रकार मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.